देवणी तालुक्यातील देवणी खुर्द ग्रुप ग्रामपंचायत येनगेवाडी येथील मातंग समाजाची महिला सिनाबाई गुणवंतराव रणदिवे यांचा मृत्यू 17 नोव्हेंबर 2024 रोजी झाले होते. मातंग समाजाच्या स्मशानभूमी नसल्यामुळे अंत्यविधी कुठे करायचा मातंग समाजाला प्रश्न पडला. या स्मशानभूमी संदर्भात जागाची मागणीसाठी देवणी खुर्द ग्रामपंचायतने तहसीलकडे वारंवार पत्र व्यवहार करून सुद्धा जागा उपलब्ध करून दिले नाही, म्हणून मातंग समाजातील लोकांचे प्रेत रस्त्यावर जाळण्याचे ठरवले. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बाजूला जाळण्यात ठरवले होते त्या ठिकाणी शेतकरी व मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांच्या सोबत वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनिल कांबळे, विठ्ठल शिंगडे उपसरपंच, दिलीप सूर्यवंशी, दयानंद रणदिवे लहुजी शक्ती सेना तालुका अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्याची समजूत काढून यापुढे आम्ही मातंग समाजाच्यातील मृत्यू पावल्यास या ठिकाणी जाणार नाही असे सांगून वाद मिटवले. यावेळी अनिल कांबळे यांनी येनगेवाडी येथील ज्या नागरिकांना जमीन नाही त्यांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्तींचा मृत्यू झाला तर त्यांचा मृत्यूदेह तहसील कार्यालयासमोर अंत्यविधी करण्यास येईल असे सांगितले. त्यावर संबंधित तहसीलदारांनी मातंग स्मशानभूमीसाठी लवकरात लवकर या स्मशानभूमीचा प्रश्न निकाली काढावे असे मातंग समाजाच्या जनतेची भावना आहे.
काय करा पत्रकार इथे स्मशानभूमी पाहिजे बघा. चला.